केला ना.
केला.
हा बघा भाकरी चालल्यात बघा फ्रेंड चुलीवर आपल्या गावाकडं. ही काटवट बघा, काटवटीवर गावाकडं सगळी सोय असते या. तिकडं काय चूल नाही काय नाही, मस्त. हा बघा ह्या भाकरी झाल्या आता दोन आणि दोन तीन करायच्या आता. उठून चौकट दावा म्हणलं तर काय, राहू द्या आता, राहू द्या, मी दाखवायला इथं राहू द्या ना. हा का हे दही घेतलं या, उलटा धरलाय तुम्ही कॅमेरा तर तसा नसते धरायचा, हे असा धरा, असा, हे असं असा असा असा. हं. थांबा दही दाखवते. हो का हे दही घेतलं या पंधरा रुपयाचं तीन कप, पण गावाकडलं ना चांगलं असतंय ना दही. हं, दाखवा आता चौकट लांबून. आणि लगेच भाकर उलटती हो का. आणि गॅसवर किती वाढू लागते आपल्याला बघा, किती छानपणे. लई दिवसाची चूल आहे बघा माझी, पण गेल्या बारीच मसाला भाजताना ना काय झालं, चूलच उचलून ठेवायला लागले गरम गरम, मोडली ती. तर मग हा का आता तरी पण तिला ठेवलंय मी. हे तिकडं सासऱ्याच्या इकडं करायला करीत होते भाकरी, दोन चार दिवस केल्या. आता म्हणलं आपल्या घरी बी उलीसं करावं म्हणून हा काय चालू आहे इथं करा भाकरी कालवून. म्हणलं आता इथंच चूल पेटवा आणि इथूनच त्यांना भाकर कालवून द्या. हो का आहे गावाकडे सगळी सोय असते, पण इथं राहिलं ना ऊस तोडायला जावं लागतं. आणि आपले लेकरं बाळं तिकडं आहेत, लोकायचं काय खरं असतंय का? आपले लेकरं बाळं असले आपलेच लेकरं बाळं आपल्याला कामाला येतात. लोक साधे बोलत नाहीत हा बघा, माहिती आहे का? लेकरं आले तर लेकरंसुद्धा नाहीत येऊ देत. त्याच्यानं आपलं काय म्हणतात ना, मारल्यानं जायना आणि लोकाचं बोलल्यानं यायना. हो का अशी शिकली भाकर आता ही लगेच, आणि ही बी लगेच लगेच थापायची. एक मिनिट एवढी भाकर थापत थांबा, झालं. जशी तिंबावा तशी भाकर तिंबवती काटवटीमध्ये. आम्ही ही काटवट कर्नाटकहून आणलेली आहे.
मला तिकडं बी घ्यायची होती बरं काय काटोट पुण्याला, पण काय जमलंच नाही घेणं काटोट. आता बघू जाताना. आता आपला रिक्षा शनिवार आहे का कोणावर आहे?
हम्म.
है
सोमवार आहे.
असतंय का सोमवार जामखेडमध्ये?
काय माहिती.
जामखेडमध्ये हो का जाताना काटोटी भेटते आता बघूत आता शनिवारी भेटते आता. हो का हे बघा आकळ बकळ माणूस तिंबीत आहे थापीत आहे, बघितलं का? काही नाही बघा. हा बघा सगळी सोय आहे. आणि त्या टीलच्या परात ना का आहे थापा येत नाही लवकर, वाजत आहे दाना दाना. हा का ह्याच्यात बघा गोल गरगरीत भाकर थांबली. दाखवा अलकडा बघा हे हा का हे बघा. करा बंद आता.